हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला, मीही खूप मस्त मजेत आहे. तर का मजेत आहे? तर खूपच एक्सायटेड आहे सेकंड ट्रिपला जाण्यासाठी. तर माझ्या ह्या दोन लाडक्या परी छान अशा तयार होऊन गाडीमध्ये बसलेल्या आहेत आणि सकाळचे वाजलेले होते आठ. तर आम्ही पडलेलो आहोत बाहेर छान अशा एका सुंदर ठिकाण जाण्यासाठी. सो मस्त असं रेडी झालेलो आहोत, एकदम फ्रेश. आणखीन चला तर ऑन the way हायवेला लागलेलो आहोत. बघा किती स्वरा आदिरा एक्सायटेड आहेत छान असं फिरायला जाण्यासाठी. मीही त्यांच्यापेक्षा जास्त एक्सायटेड आहे. तर छान अशा ठिकाणी घेऊन चाललेले आहे. कुठे जाणार आहे, काय जाणार आहे, व्हिडिओ फुल शेवटपर्यंत बघा. तर थ चला, हायवेचा पहिला टोल इकडे आम्हाला लागलेला आहे. तो पास केल्यानंतर पुढे आम्ही गेलेलो आह आहे आणि कुठे जाणार आहोत, किती खर्च आला, कोणत्या ठिकाणी कसं जेवण होतं, राहण्याची कशी सोय होती, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला, पहिल्यांदा इकडे आता कॉफी घेण्यासाठी, चहा वगैरे नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत. तर स्वराला जायचं होतं मणिकंडन, हे कराडच्या अलीकडं हॉटेल आहे, तिकडे ते फेमसच आहे, तिकडे जायचं होतं कारण तिच्या स्कूलची ट्रिप तिथे गेली होती आणि तिथे गेली होती. तर तिकडे त्यांना ब्रेकफास्टसाठी स्कूलच्या मुलांना थांबवलं होतं. तर स्वरा म्हटली मला मम्मा ह्याच हॉटेलमध्ये जायचं आहे. तर चला तिला हे हॉटेल दाखवून आणलं. तर मी आता इथून पुढे तुम्हाला जे हॉटेल वगैरे दाखवेन त्यांना मी मार्क्स देणार आहे दहापैकी. तर तुम्ही ठरवायचं ते हॉटेल वगैरे कसं आहे. डायरेक्ट ते मी तुम्हाला डिटेल्समध्ये काही सांगू शकत नाही. तर चला, ह्या मणिकंठन हॉटेलला मी दहापैकी फक्त तीन मार्क देणार आहे. सो त्याच्यावरून तुम्ही ठरवू शकताय कसं आहे हॉटेल वगैरे काय. तर ह्या हॉटेलचा ॲम्बियन्स पण छान असला पाहिजे, तिथलं फूड पण चांगलं असलं पाहिजे. तर चला, मी खूप खुश झाले. माझ्या मिस्टरांचं ऑफिस मला इकडे दिसलेलं आहे. ते अगदी हायवेला टच आहे कराडमध्ये. तर बघू शकता. आणि त्या ऑफिसचं आता रिनोव्हेशन चालू आहे. सो ते आता ते बंद आहे आणि दुसरीकडे त्यांचं ऑफिस शिफ्ट आहे. तर मिस्टरांचं ऑफिस इकडून बाहेर गाडीतून बघितलं, पुढे गेलो. त्यानंतर पुढे गेल्यानंतर छान इकडे मस्त कराडच्या इकडे ह्या साईडला खूप असे फ्रेश पेरू मिळतात आणि पेरू तर आमचा सगळ्यांचा आव आवडतं फ्रूट आहे. मस्त असा तिखट मीठ लावून पेरू घेतला. आणखीन आम्हा सगळ्यांनाच म्हणजे गाडीमध्ये वगैरे सगळं असं खात वगैरे एन्जॉय करत जायला आवडतं. जास्त मुली झोपल्या तर झोपल्या किंवा त्या झोपतही नाही, तसंच आम्ही मध्ये मध्ये ब्रेक घेत गाडीमध्ये सगळं एन्जॉय करत जात असतो. तर चला, फायनल इकडे कराडमध्ये पोहोचलो. त्यानंतर हा ब्रिजचं काम चालू आहे. खूपच मोठा ब्रिज आहे. तुम्ही पुण्याला वगैरे जात असेल तर तुम्हाला माहीतच आहे. सेकंड इकडे आम्हाला टोल लागलेला आहे, तोही आम्ही पास केला कराडच्या पुढं आल्यानंतर. तर पहिलं आमचं लोकेशन होतं, मला कास पठार बघायचं होतं. मी खूप व्हिडिओजमध्ये बघवलं बघितलं होतं, तिथं सुंदर सुंदर फुलं येतात, खूप दगडावरती मेन म्हणजे फुलं येतात. तर चला म्हटलं, चाललोयच तर जातात आपण तिकडे एक स्टॉप घेऊ. तर चला, तर थोडं ऊन होत होतं, स्वरा थोडी क ऊ कंटाळी होती, आदू पण आदूला पण झोप आलीच होती.
पण गाणी वगैरे चालू होती गाडीमुळे, त्यामुळे एन्जॉय करत चाललो. जसा हायवे सोडला, कासच्या दिशेने आम्ही म्हणजे आमची गाडी चालू झाली. इतकं सुंदर क्लायमेट होतं, एक नंबर असं इतकं ते घाट होता थोडा, पण हिरवीगार झाडं, घाट आणि हवा इतकी थंड यायला चालू झाली ना, एक नंबरच फ्रेश वाटत होतं. बघू शकता इकडे आता मी थोडा व्ह्यू घेतलेला आहे माझा पण. तर फिलिंग्स एकदम फ्रेश झाल्या. हायवेला वगैरे येताना थोडं आपल्याला गरमी वगैरे जाणवते, पण कास पठारच्या रूटला आलो आणि क्लायमेटच चेंज झालं. तर चला कासच्या इकडे पोचलेलो आहोत. पण हे फक्त व्हिडिओमध्ये खूप ब बघितलं होतं, मग म्हटलं जाऊन येऊया, त्याच साईडला चाललो तर. तर इकडे हे कास पठारवरची फुले अगदी जून, जुलै, ऑगस्ट ऑगस्टपर्यंत शेवट असेल असं वाटतंय मला. तर थोडी थोडी बारीक बारीक फुलं होती, पूर्ण असं आता ऊन जसं येईल ना तसं ते थंडीनं आणि उन्हानं सुकली होती. तर चला आम्हाला ते जे मी व्हिडिओमध्ये बघितलं होतं ना तो लुक काय आम्हाला बजे तिथलं लोकेशन काय असं बघायला मिळालंच नाही. तर चला त्यानंतर पुढे मग काच हे एक नदीचा बॅकवॉटर आहे, तिथे तिथून पुढे गेल्यानंतर जिथं फुलं असतात ना तिथून पुढे गेल्यानंतर कास रिव्हर व्ह्यू आहे हा. तर पूर्ण बॅकवॉटर आहे, तिथे थोडा स्टॉप घेतला. बरीच लोकं त्या रिव्हरच्या पुढे बोटिंग वगैरे होतं, पण आम्हाला पुढे जायचं होतं म्हणून फक्त आम्ही इकडे बॅकवॉटरला छान इकडे पाण्यामध्ये वगैरे मस्त थोडा वेळ बसले. थंडगार हवा येत होती, ऊन होतं तरीसुद्धा ह्या पाण्यामुळे हवा, तिथलं क्लायमेट, झाडं वगैरे एक नंबर होती. पण कास पठारला जाणार असाल तर तुम्ही फक्त जुलै, ऑगस्ट, स जास्तीत जास्त सप्टेंबरपर्यंत जाऊ शकताय. ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर ते फुले बघायला मिळत नाहीत. सो चला आम्हाला थोडा लेटच झाला तिकडे जायला, कारण पाऊसच खूप होता ह्या वर्षी. तर तिथे कासच्या इथे नदीमध्ये म्हणजे त्या बॅकवॉटरच्या तिथं थोडा वेळ थांबलो, छान फोटो वगैरे काढले, मस्त तिथला नेचरचा फील घेतला, फ्रेश झालो. आणखीन आता इकडे आलेलो आहोत. शनिवारी गेलो होतो, तर शनिवारी होती संकष्टी, उपवास होता, त्यामुळे तिथे त्या रेस्टॉरंटला एका थांबलो हॉटेलमध्ये. तर तिथे फक्त फ्रेंच फ्राईड अवेलेबल होत्या, तर त्याही ऑर्डर केल्या, थोडं खाल्लं. तर चला आता तिथून बाहेर पडलो, साताऱ्यातून बाहेर, सातारा सिटीमधून आलो. त्यानंतर बाहेर पडलो, तिसरा टोल इकडे लागला होता. त्यानंतर इकडे संकष्टी होती, त्यामुळे आम्हाला जायचं होतं वाईच्या गणपतीला. तर शनिवार रविवार असल्यामुळे पर्यटकांची पण खूप गर्दी होती. तर चला मी शाळेला असताना ट्रिपला एकदा ह्या ठे साईटला आले होते. तर आता खूप बदल झालेले आहे, सगळं बदलतंच इतक्या वर्षांनी. तर मस्त असं मंदिरामध्ये संकष्टीनिमित्त गर्दी पण होती, बरेच पर्यटक येत होते. तर इकडे देवाला घेतलेले फुलं, नारळ वगैरे. आणखीन मंदिरामध्ये अजिबात शूटला वगैरे अलाउड नाही आहे, भरपूर तिकडं डायरेक्ट वॉर्निंग वगैरे दिलेलीच आहे. पण लकीली मला तिथे कोण नसताना म्हणजे थोडाफार शूट घ्यायला मिळाला, पण आपण देवाचा आतमध्ये शूट घेऊ शकत नाही. बऱ्याच मंदिरामध्ये आता ते आतमधले शूट घ्यायला अलाउड नाही आहे. सो चला दर्शन वगैरे करून आलो संकष्टी दिवशी गणपती बाप्पांचं. त्यानंतर तिकडे बाहेर हा ह्या ठिकाणी वाईच्या गणपती ठिकाणी बऱ्याच मराठी पिक्चरांची, हिंदी पिक्चरांची शूट झालेले आहेत. कारण तिथलं लोकेशनच एक नंबर आहे, घाट, पाणी सुंदर असं. तर पाणी म्हण म्हणाल तर नदीमधलं खूप खराब, म्हणजे अगदी काळ्या कलरचं पाणी आहे तिथं. लोक खूप येतात आणि तिथे सगळं खराब करून जातात. ही गोष्ट बघितल्यानंतर खूप वाईट वाटते की पाण्यामध्ये इतकी घाण, म्हणजे सगळे जेवण म्हणा, दिवे वगैरे असं म्हणजे सगळं ते देवाचं जे करतात ना ते सगळं लोकं पाण्यामध्ये टाकतात. त्यामुळे पाणी खूप प्रदूषित होतं. त्यामुळे सगळा मंदिराचा वगैरे तिथल्या ठिकाणचा लुकच गेला होता. म्हणजे की लोकं खूपच जातात पण तिथं सगळं खराब करून येतात. असं लोकांना नाही केलं पाहिजे. तर त्यानंतर तिकडे मग गणपती मंदिराला लागून महादेवाचं मंदिर होतं. मूर्ती एक अशी खूप छान अशी पिंड महादेवांची होती. त्या मंदिरामध्ये अलाउड होते आतमध्ये शूट वगैरे करायला. तर चला इकडे नंदींची मूर्ती बघू शकताय. तर बऱ्यापैकी लोक म्हणजे बरीच लोकं जातात हे वाईच्या गणपतीला, महाबळेश्वरला वगैरे असं फिरायला. तर चला छान असं खूप थंड ह्या मंदिरामध्ये वाटत होतं. पूर्ण दगडी मंदिर आहे, खालीसुद्धा दगडी आहे, पायऱ्या दगडी बांधकामामध्ये थंडगार. पण लोक देव देव वगैरे करतात, पण ते फुलं वगैरे जे घेऊन जातात ना त्याचं व्यवस्थित हे करणं, पाण्यामध्ये टाकून दे, कुठे साईडला वगैरे जातात त्या ठिकाणी घाण करून येतात. तर सगळं प्रत्येकानं असं स्वच्छता वगैरे ठेवली पाहिजे. ही पर्यटन स्थळं व्यवस्थित अशी छान मंदिरं ते नाही तर त्या त्याला आपण व्यवस्थित राखलं पाहिजे. तर चला हा तर हा आमचा दुसरा पॉईंट झाला, म्हणजेच वाईचा गणपती. पहिला पॉईंट होता तो कास पठार. तर वायातून बाहेर पडलो आणि पाचगणी रोडला आम्ही इकडे लागलेलो आहोत. तर तिथून जसं पुढं जाईल तसं क्लायमेट इतकं छान होत होतं. अगदी थंडी, मस्त एक नंबर असं वातावरण, अगदी आपल्या त्वचेला वगैरे अंगाला असं फीलच होतं की इतकं छान तिथलं वातावरण असतं ना. तर चला भरपूर रोडला गाड्या होत्या, ट्राफिक होतं, लोक खूपच विकेंड एन्जॉय करायला जात होते. तर चला पहिल्यांदा पाचगणीमध्ये पोचलो. तिथे पहिल्यांदा एंट्री पास आहे पाचगणीमधला एकशे एकोणनव्वद रुपये, तो तुम्हाला तिथं घ्यावाच लागतो. त्यानंतर तुम्हाला पाचगणीमध्ये एंट्री मिळते. छान अशा स्कूलच्या वगैरे ट्रिप येत होत्या, बरीच लोकं येत होती विकेंड एन्जॉय करायला. तर चला आम्ही चाललेलो पहिला स्पॉट आहे हा. पाचगणीमध्ये एंट्री केल्यानंतर हा सिडनी पॉईंट आहे. इथून वरती गाडी जाते पूर्ण एक तिकडे पलीकडे नदी आहे, त्याचा पूर्ण ह्या वरून जाताना व्ह्यू दिसतो. तर उंचावरती तो पॉईंट आहे, तिथून तुम्हाला सनसेटसुद्धा दिसतो. तर चला डायरेक्ट आम्ही गाडीकडे वरती घेतलेली आहे. वरती आल्यानंतर छान असं तुम्हाला इथून खूप सुंदर असा सगळा वरचा व्ह्यू बघायला मिळतो. उंचावरती आहे हा, आणि इथून पण तुम्हाला सनसेट दिसतो. सनसेट पॉईंट पण आहे तिकडे. तर चला इकडे स्वरा तुम्हाला दाखवतच आहे इथलं छान क्लायमेट, लोकेशन बघू शकता. पलीकडे नदी आहे मोठी. तर वातावरण पूर्ण असं धुकंच होतं तिथं. अगदी इकडे पाच वाजले होते. टायमिंग ॲक्च्युली माहीत नाही, पण थोडं आता इकडे सूर्यास्ताची वेळ आली होती, त्यामुळे वातावरण एक नंबर झालं होतं. तर खूपच छान फ्रेश फ्रेश एकदम. बाकीची लोकं पण बरीच होती, अशी पर्यटक आले होते. तर चला मी इकडे तुम्हाला दाखवते. हा सिडनी पॉईंट बघू शकता, इकडे पाचगणी वगैरे असं लिहिलेलं आहे. वरती अजून तिथून थोडासा टप्पे टप्पे, तर दुसऱ्या टप्प्यावरती इकडे पोहोचलो होतो. छान इकडे मस्तच व्ह्यू बघू शकताय. असं असं नेचर बघायला, असं वातावरण साईडचं खूप छान वाटतं. तर चलो छान इकडे चाललेलो आहोत पुढे. तसं जायला तसं आता मधल्या टप्प्यावरती होतं आणि तिथून पुढे जाऊन पुढे जायचं होतं अजून. तिथून तुम्हाला छान असा सनसेट डायरेक्ट दिसतो. तर चला आमची छान आता ही सेकंड म्हणजे हिवाळ्यातली अगदी प दुसरी ट्रिप आहे. वन डेची तुम्हाला दाखवलीच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर अजून पुढे बऱ्याच ट्रिप आहेत, बरेच पॉईंट दाखवणार आहेत. तिथे गेल्यानंतर तुम्हाला किती खर्च येतो वगैरे, राहण्याचे वगैरे तुम्ही कसं काय मॅनेज करू शकताय. तर हा तिसरा पॉईंट आहे झुलता पूल. इकडे हा लास्ट आणि इथून सनसेट एक नंबर दिसतो. झुलता पूलवरती गेल्यानंतर खूप छान वाटतं. तर चला सनसेट तुम्हाला इकडे लाईव्ह दाखवणारच आहे. त्याचबरोबर वेळेला गेलो होतो. तर हा महाबळेश्वरमधून पण हा पॉईंट फेमसच आहे, म्हणजे हा नाही महाबळेश्वरमधला तो आम्हाला इथं पाचगणीमधून बघायला मिळाला सनसेट व्ह्यू. तर लाईव्ह डायरेक्ट चालू मी इकडे कॅमेरा ठेवलेला होता. सूर्य सूर्याचा कशा प्रकारे अस्त होतो छान, तो आपल्याला सगळ्यांना टाटा बाय बाय करून कसा जातो हे इकडे लाईव्ह बघितले आहे. ह्या पॉईंट बघायला बरोबर वेळेवरती गेलो, खूपच छान वाटलं. बघू शकता आता किती छान तिथे सगळी लोकं अशी कॅमेरा ऑन करून बसतात सूर्यास्ताचा व्हिडिओ घेण्यासाठी. तर मीही छान तिकडे कॅचअप केलेला आहे. फिलिंग माझ्या होत्या ढगामध्ये खूप सुंदर. चलो सूर्याला केलेला आहे बाय बाय. सकाळी लवकरच ये असं सांगून पाचगणीमध्ये गेलो. तिकडे छान इकडे पाचगणी लिहिलेलं आहे त्या पॉईंटलाच तिकडे थोडे फोटो काढले, व्हिडिओज केले. आणखीन पुढे गेलो. ही पाचगणीची आहे बाजारपेठ. इथे पण भरपूर छान सगळं सगळं होतं, काय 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 काय, पण आम्ही थांबलो नाही, आम्हाला जायचं होतं हॉटेलवरती.
तर ट्रिपच्या फर्स्ट डेचा स्टे आम्ही घेतला होता पाचगणीमध्ये आणि पाचगणीमध्ये हे हॉटेल ट्रॅटिनो रिसॉर्ट एक नंबर असं हॉटेल आहे.
हे मी सर्च केलं होतं. मी फिरायला जायचं असेल तर आधी सगळं सर्च वगैरे करून ठेवते, जेणेकरून तिथे गेल्यानंतर आपल्याला काही कॉस्टली पडू नये किंवा आपण अनकम्फर्टेबल अनकम्फर्टेबल होऊ नये, अशा गोष्टी मला लागतातच. तर चला फायनल इकडे हॉटेलकडे पोहोचलेलो आहे आहोत. हॉटेल सगळं थोडंफार बुक झालं होतं, पण आम्ही काय ऑनलाईन बुक केलं तर तिथे गेल्यानंतरच आम्हाला हे बुक करायचं होतं. तर चला खालचं तीन मजली आहे हॉटेल, तर पूर्ण खालच्या रूम घेतलेले आहेत आम्ही. कारण तिथून पुढचा व्ह्यू तुम्हाला पुढे व्हिडिओ बघितल्यानंतर समजणारच आहे खालच्या का रूम घेतलेले आहेत.
फायनली रूममध्ये एंट्री केली तर बघू शकताय रूम किती क्लीन आहे. छान असा मोठा बेड आहे. चौघजण आराममध्ये झोपू शकताय. इकडे मोठाच्या मोठा आरसा होता. पहिल्यांदा तुम्हाला मी रूमची टूर करून देते. तर हॉटेल असं पाहिजे की जास्त कॉस्टलीही नको, रिजनेबल प्राईजमध्ये छानही पाहिजे. अशा गोष्टी सगळ्या मॅनेज झाल्या पाहिजे, त्यानंतर आपली ट्रीप आपल्याला छान वाटते. तर चला, इकडे मस्त असं कॉफीचे पाऊच, चहाचे, मिल्क पावडर, ही कॅटल, तुम्ही चहा कॉफी काही करून घेऊ शकताय स्वतः. तर चलो, संध्याकाळ म्हणजे लगेचच अंधार प पडतो इकडे, म्हणजे सगळीकडेच पडतो आता सध्या. तर इकडे अंधार पडलेला होता, त्यामुळे पुढचा व्ह्यू तुम्हाला आता काही दिसणार नाही आहे, तो सकाळीच दिसेल मॉर्निंगला. तर हा व्ह्यू मी सगळं चेक वगैरे करूनच हे हॉटेल आम्ही फायनल केलं होतं. तर चलो, छान अशी टूर. हॉटेल एक नंबर क्लीन वगैरे होतं, मस्तच वाटलं, फ्रेश. तर चलो, मला काही दम निघाला नाही. त्यानंतर मी डायरेक्ट इकडे फा पुढे गेलेले आहे. पुढे त्यांचा लॉन एरिया आहे, मस्त असं गार्डन आहे. लॉनवरती धुकं पडलं होतं, अगदी असं म्हणजे आपण बर्फात आहे की काय असंच फील येत होतं. तर चलो, इकडे स्वराला मिळाले दोन टूथ ब्रश वगैरे. स्वरा तर खुश झाली होती ब्रश बघून, फ्रीमधले मेन म्हणजे. तर चला, छान इकडे आता ह्या मुली तर इतका ते गादीवरती वगैरे एन्जॉय करत होता. तर चला, माझा इकडे मोठ्या मिररमध्ये मी माझा लुक बघितला आहे ड्रेसचा वगैरे. ड्रेस कसा वाटला नक्की कमेंट करा. सो थोडाफार एक रिलॅक्स करत आहे, कारण जेवायला जाणार होतो आणि मिस्टर सगळं हॉ हॉटेलच्या डॉक्युमेंट्स तिकडे द्यायला गेले होते. तर चलो, ए सी होता, स्वरा इकडे ए सी बरोबर काय काय चालू होतं. तर हॉटेलपासून बाहेर मेन रोड खूप जवळ होता, त्यामुळे आम्ही आता थोडं फ्रेश झालो आणि बाहेर पडलेलो आहोत जेवणासाठी. तर जेवणाची तिकडे सोय नव्हती, म्हणजे आधी वगैरे सांगावं लागतं, पण आम्ही इकडे बाहेर जाणार होतो जेवायला. तर मेन रोडला आलेलो आहोत. मस्त असा व्ह्यू, लाईट, थंडी, छान थोडंफार इकडे फ्रेश झालो मस्त असं. आणखीन जेवणाला पण छान पॉईंट इकडे शोधून काढलेला आहे. तर मेन रोडला हॉटेलला लागून गोकुळ हॉटेल म्हणून आहे, प्यु म्हणजे व्हेज नॉनव्हेजसाठी आहे. आणखीन ह्या हॉटेलला पण मी दहापैकी दहा मार्क देणार आहे. जेवणाची क्वालिटी एक नंबर होती. प्युअर व्हेज घेतलं कारण त्या दिवशी संकष्टी होती, उपवास होता, आणखीन उपवास आम्हाला सोडायचा होता. तर चला, छान हॉटेलचा ॲम्बियन्स पण होता, प्रशस्त होतं हॉटेल. त्यानंतर आता इकडे घेतलेले आहे, थंडी इतकी होती ना, तर म्हटलं ह्यांना मी व्हेज सूप तुम्ही ऑर्डर करा. तर इकडे मंचाव व्हेज सूप घेतलेला आहे. त्यानंतर मसाले पापड घेतला होता. आदू बघू शकताय, टोपी वगैरे घालून पॅक झालेले आहे. तर मस्त. चलो, पहिल्यांदा इकडे मंचाव सूप एन्जॉय करतो. तर हॉटेलचं फूड एक नंबर होतं हं. तुम्ही जरी पाचगणीमध्ये गेलात तर कुठे स्टे केला तर तुम्ही ह्या गोकुळ हॉटेलला नक्की जा. खरंच मला फूडची क्वालिटी तिथली एक नंबर अशी वाटली. मंचाव सूप पण छान होतं. फूड भूक लागली होती, मग मी स्टार्टरचेच पदार्थ मागवले होते. तर इकडे घेतलं होतं पनीर फ्राय. पनीर फ्राय तर एक नंबर होतं. चलो, तर इकडं आम्ही डिनर एन्जॉय करत आहोत. तर आम्ही फिरायला वगैरे जाताना थोडंफार मी सर्च करतच राहते मोबाईलवरती, जेणेकरून तिथे गेल्यानंतर काही गोंधळ होऊ नये. दोघंही आम्ही सर्च करतो. तर मिस्टरांचं असं असतं की सगळं आता फिरायला जायचं तर तिथे पैशाचा वगैरे काही विचार करायचा नाही, फुल एन्जॉय करून यायचं. आणि माझं थोडंफार कसं मला जास्त असं म्हणजे बऱ्यापैकी मिडियम असं सगळं लागतं की जास्त पण पैसे खर्च होऊ नयेत. तर चला इकडे आता मागवलेलं आहे पनीर, त्यांचं हॉटेलचं फेमस डिश पनीरमध्ये मागवली होती, आणखीन चपाती रोटी वगैरे असं घेतलं होतं. तर तसंच आहे त्यांचं असं, म्हणजे फिरायला जायचं तर कुठल्या गोष्टीचा विचार करायचा नाही, आपल्या फॅमिली मुल मुलींनी वगैरे सगळ्यांनी एन्जॉय केला म्हणजे असं आहे. तर माझं कसं आहे थोडंफार फिरायला गेलो तर आपण तिथे म्हणजे तिथलं फूड एन्जॉय केलं पाहिजे, तिथल्या वस्तू वगैरे काहीतरी घेऊन आलो पाहिजे. फक्त राहण्यावरती जर आपले जास्त पैसे खर्च झाले तर मग बाकीच्या तिकडे आपण खर्च करू शकत नाही. तर स्वराने तिथं हातामधून काय आणलं आहे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, तुम्हाला दाखवलं तिनं कॅमेऱ्यामध्ये. तर इकडे आलो रूमवरती, तर राहण्याच्या रूम पण कशा असल्या पाहिजेत की जास्त अशा हाय रेंजच्या पण नसल्या पाहिजेत, कारण तिथे आपण एक दो एकच दिवस किंवा दोन दिवस राहणार, पण ते राहण्यावरती नुसता फक्त पैसा घातला तर बाकीचा पण आपण काही तिथून घेऊन येऊ शकत नाही किंवा काही हे करू शकत नाही, असं होतं. तिथे सगळा पैसा जाऊ शकतो. पण ह्या रूम आम्हाला खूप रिजनेबल प्राईजमध्ये मिळालेल्या आहेत. नक्की तुम्हाला जर ह्या म्हणजे तुम्ही जाणार असाल, राहणार असाल तर नक्की कमेंट करू शकताय, मी तिथला ॲड्रेस वगैरे तुम्हाला देईन. तर चला रूम पण छान होता, इथे गाण्याच्या भेंड्या चालू आहेत मस्त अशा. त्यानंतर खूप एन्जॉय केला, बाहेर लॉनमध्ये बसून जेवून आलो, जेवता आता वॉकिंग करत आलो छान असं मस्त. त्यानंतर इकडे गाण्याच्या भेंड्या, कराओके नव्हता तिकडे, त्यामुळे आम्ही तिकडे गावांच्या नावांच्या गाण्याच्या भेंड्या आमच्या चालू आहेत, फुल एन्जॉय. तर माझ्या अजूनही लास्टला खूप छान गाणं म्हटलेलं आहे, ते तुम्ही नक्की एन्जॉय करा. कसं गाणं म्हटलेलं आहे बघू शकता, तिने स्वतःच कॅमेरा ऑन ठेवून ते सॉन्ग म्हटलं होतं.
ने फसजा अरमा के सिवा यो तू गई और जानूंगी जोई में मेरा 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 प्यार ब्यूटी में मेरा सब डालूंगी क्या रोगे तुम्हें बैठोगे तुम्हें सरे डालोगे आईना क्या हुआ क्या हुआ मेरे तो हम मैं तेरू मैं पीछे।
तर गाणं कसं अजून म्हटलं नक्की कमेंट करून सांगा. गाण्याचे शब्द इकडे तिकडे झाले पण सूर काय इकडे तिकडे झाला नव्हता, अगदी एक नंबर सूर होता. तर चला ह्या सगळ्या एन्जॉयला आमच्याकडे चंद्र साक्षीला होताच, काय एन्जॉय केला आणि तुम्हीही आहात. तर नेक्स्ट डेला महाबळेश्वरमध्ये काय काय एन्जॉय केला नक्की बघण्यासाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा. Thank you for watching.